नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपल्या Kitchen Queen बनणार आहे अगदी हलवाईसारखी खस्ता आणि रसरशीत अशी balushahi. बनवायला तर इतकी साधी सोपी, मी सांगितल्याप्रमाणे अगदी स्टेप बाय स्टेप बनवली तर फर्स्ट टाइम जरी बनवली तरी परफेक्टच बनेल. अचूक प्रमाण आणि योग्य पद्धत पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर लाईक करा आणि हो, आपल्या Kitchen Queenला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
आपल्या Kitchen Queenमध्ये आज बनली आहे balushahi. बनवायला तर इतकी सोपी आहे, वरून एकदम खस्ता आणि आतून पूर्ण रसरशीत. बघा आतपर्यंत कसा मस्त पाक शिरलेला आहे. चला तर पटकन साहित्य आणि कृती बघूया. तर इथं मी दोन वाटी मैदा, दीड वाटी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही वनस्पती घी देखील वापरू शकता, म्हणजेच डालडा देखील वापरू शकता. तर सगळ्यात आधी आपण एका मोठ्या बाउलमध्ये हा मैदा चाळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालते मी, कारण गोडाच्या कोणत्याही पदार्थात चिमूटभर मीठ घातलं की टेस्ट एकदम भन्नाट येते. आता आपण याच्यामध्ये हे सगळं तूप मिक्स करूया. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर मिक्स करणार आहोत. आता हे सगळे जिन्नस असे कोरडेच एकत्र मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण याच्यामध्ये जे तूप घातलं आहे ते सगळ्या मैद्याला एकसारखं लागलं पाहिजे, त्याच्यामुळे आपली balushahi एकदम खस्ता बनते. तर आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हा मैदा असा फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला ह्याचा कणकीसारखा किंवा पुरीसाठी आपण जे पीठ भिजवतो त्यासारखा सॉफ्ट असा गोळा बनवायचा नाही आहे. ह्याच्यामध्ये फक्त थोडं थोडं पाणी घालत हा मैदा एकत्र मिक्स करायचा आहे. आता हे दिसायला वरून ओबडधोबड जरी दिसत असेल तरी ह्याच्यामध्ये मी पुढे एक महत्त्वाची ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून आपली balushahi अगदी हलवाईसारखी वरून लेअरदार अशी होईल आणि आतून देखील रसरशीत होईल. तर आता ह्याच्यासाठी मी साधारणतः अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे. तर मी थोडं थोडं पाणी घालत हे पीठ फक्त मिक्स करून एकत्र करते आहे. अशा प्रकारे आपलं हे पीठ भिजवून तयार आहे. आता याला दहा मिनिटं झाकून ठेवू आणि तोपर्यंत पाक बनवून घेऊया. तर इथं एका भांड्यामध्ये मी दीड वाटी साखर आणि साखर बुडील इतकं पाणी घातलं. आता याला छान उकळायचं आणि ह्याचा एकतारी पाक बनवून घ्यायचा आहे. म्हणजेच आपण जिलेबीसाठी वगैरे जसा दाटसर पाक बनवतो त्या टाईपचा आपण पाक बनवून घेणार आहोत. तर ह्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे साखर पटकन विरघळली जाते. आणि ह्याला छान उकळी आली की पुन्हा एकदा असं हलवून घ्यायचं आणि आपला पाक आता तयार आहे का हे चेक करूया. तर एक थेंब मी एका प्लेटमध्ये टाकते. तर हा थेंब आपण जिथे टाकला त्याच ठिकाणी चिटकून राहिला आहे, इकडे तिकडे पसरला नाही. याचा अर्थ आपला पाक जसा आपल्याला हवा आहे तसा परफेक्ट बनला. तर आता याच्यामध्ये मी स्वादासाठी एक पाव चमचा वेलची पूड टाकली आणि हलवून घेतलं. तर आता आपण balushahi करायला सुरुवात करूया. आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं त्याला आता साधारणतः दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. आपण याला पुन्हा मळून अजिबात घ्यायचं नाही, तर ह्याला असं थोडंसं लांबट करायचं आणि पुन्हा एकत्र करायचं. मी जसं आता दाखवते आहे त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ सारखं तोडून मिक्स करायचं, तोडून मिक्स करायचं असं. ह्यामुळे आपल्या balushahiला अगदी हलवाईसारखे लेअर येतात आणि एकदम खस्ता बनते. तर असं साधारणतः तीन ते चार मिनटं आपण हे पीठ तोडून पुन्हा एकत्र मिक्स करायचं, तोडून पुन्हा एकत्र मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर आपण अगदी छोटासा गोळा घेऊन हलक्या हाताने ह्याला राऊंड शेप द्यायचा, वरून अगदी गुळगुळीत होऊ द्यायचा नाही, जेणेकरून आपली balushahi एकदम लेअरवाली बनेल. आणि दोन बोटांच्या साहाय्याने ह्याला मधून असा होल करायचा, त्यामुळे balushahi आतपर्यंत भाजायला मदत होते. तर ह्याचप्रमाणे मी अजून एक balushahi बनवून दाखवते. अगदी एक छोट्याशा लिंबूच्या आकाराचा मी ह्याच्यातला गोळा घेतला, त्याला हलक्या हाताने राऊंड शेप दिला आणि असं दोन बोटांच्या साहाय्याने त्याला मधून होल करून घेतला. तर अशा प्रकारे आपण बाकी सगळ्या balushahi तयार करून ठेवायच्या आणि त्यानंतर आपण तळायला सुरुवात करणार आहोत. तर एका कढईमध्ये मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं. आपण मध्यम गॅसवरती तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आपण balushahi देखील मध्यम गॅसवरतीच तळणार आहोत. तर एका वेळेस जितक्या बसतील इतक्या आपण ह्याच्यामध्ये balushahi सोडायच्या आणि ह्याला दोन मिनटं तरी अजिबात हलवायचं नाही. आता जशा जशा ह्या तळल्या जातील तसं ह्याची साईज मोठी व्हायला लागते. ह्या आतून एकदम छान पोकळ अशा बनायला सुरुवात झालेली आहे. तर एक साईडने पूर्णपणे भाजलेल्या आहेत ह्याची खात्री झाली की आपण ह्याला पलटून घ्यायचं. balushahi तळताना अजिबात घाई गडबड करायची नाही, थोडे पेशन्स ठेवावे लागतात, तेव्हाच कुठे आपली balushahi एकदम परफेक्ट बनते, अगदी हलवाईसारखी. तर ह्याला अधेमध्ये असं पलटत पलटत मध्यम गॅसवरती अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवरती तळल्यामुळे balushahi आतपर्यंत छान भाजली जाते आणि त्याच्यामध्ये पाक देखील अगदी छान शिरला जातो. तर आलटून पलटून असं आपण ह्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतलेलं आहे. ह्याच्यासाठी मला साधारणतः पाच ते सहा मिनिटं लागली आहेत. तर आपण आता याला काढून एका झाऱ्यामध्ये घेऊया आणि एक मिनिटभर ह्याच्यातलं सगळं तेल पाझरून घेऊया. तर एक मिनिटभर आपण हा झारा असाच ठेवू, तोपर्यंत तेलामध्ये दुसरी balushahi आपण तळायला सोडूया. आपण ही balushahi कोमट पाकामध्ये टाकायची आहे. पाक जर थंड झाला असेल तर पुन्हा एकदा त्याला कोमट करून घ्या, म्हणजे पाक पटकन शिरला जातो. तर आता आपण ह्याला पाकात टाकायचं आणि चमच्याने थोडंसं डुबवून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत पाक शिरला जातो. दोन मिनिटांनंतर आपण balushahiला पलटून घेऊया, म्हणजे दुसऱ्या बाजूने देखील आतपर्यंत पाक शिरला जाईल. आपण आता जे दुसऱ्यांदा तळायला टाकलेले balushahi तळून होत आले की पहिल्यांदा पाकात टाकलेले काढून घ्यायचे आणि मग दुसऱ्यांदा तळलेले पाकात टाकायचे. असे पाच ते सहा मिनिटं आपण तळून होईपर्यंत हे पाकात ठेवले होते. ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्यांदा तळलेली balushahi देखील पाकामध्ये चांगली मुरवून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपली खस्ता रसरशीत अशी balushahi तयार आहे. वरून थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप टाकू आणि छान सजवून घेऊया.
तर अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप balushahi तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.